मित्रांनो, पिंटूज रिअल ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, सुट्टी असल्यामुळं आज मासं पकडण्याचा प्लॅन केला आहे आणि मासं पकडण्यासाठी मी नदीवर आलेलो आहे. तुळशी नदी आमच्या गावची. तुळशी नदीवर आल्यामुळं दोन तास जवळजवळ झालं मी मासं पकडण्यासाठी घालवले आहे इथं दिवसभर. आणि आता जवळजवळ बारा ते बारा साडेबारा वाजलेले आहेत. तर आलो आहे, दोन तास झाले, मासं काही घावलेले नाहीत. पण अ, आपल्या छोट्या मित्रांनी कणसं आणल्यात दुसऱ्याच्या शेतातून आणि ते आपल्या आम्हाला खायला घालणार आहेत. बघूया, मामांना एक दिले आणि आम्हाला पण, आम्ही पण खायला लागले. आता भाजण्याची तयारी चालू आहे कणसं. ए बाजार लवकर.
वय,
आधी सोडू नको हं.
अं, तर दाखव रे कणीस एक.
लावा चला.
हे बघू शकताय भाजलेलं आहे कणीस. ह्या मित्रांनी कणीस दुसऱ्याच्या शेतातनं उचलून कणीस आणले. हे बघा कणस.
ही आमची गावठी पद्धत, गावठी पद्धत आमची कोल्हापूर.
हां, कोल्हापूरची पद्धत आमची गावठी. कणसं दुसऱ्या शेतातनं आणायची आणि भाजून <laughs> भाजून खायची नदी काठावर.
आम भाजून खायचे.
तर ह्यो एक पोरगा आहे, ते एक प- त्यात म्हणजे परफेक्ट आहे कणसं आणायला आणि जा खा- खायला. काय तर भाजून बघूया आपल्याला केवढी कणसं देते, एक देतोय का अर्धा देतोय बघूया. आणि मासं गावल्यावर तुम्हाला मासं पण दाखवणार आहे आणि कणसं पण खाणारच आहे. तर तुम्हाला पाठीमागनं आमची नदी दाखवतो, धरण दाखवतो. हे आमच्या अ, गावची भाटणवाडी गावची अ, धरण आणि नदी, तुळशी नदी, तुळशी धरण.
हे साप आला म्हणून, साप साप साप.
काय हे काय का साप
हे लागला पण तिथे थांबतो.
हम्म, पकड.
चला आता आम्ही कणीस खायत आहे.
तर अ, नदी आमची काय एवढी वाहती नाही आहे, एक स्थिर नदी आहे. आणि नदीमध्ये मासं पकडण्यासाठी आम्ही भरपूर पकडला. काय अ, काय
लागला लागला, सुटला सुटला.
सुटला? तुला वजं यायला लागले त्या नटाचं म्हणून सांगते. तर परत एकदा सकाळपासून दोन वेळा एकच की मा मासा गावला आपल्याला. सकाळपासून दोन तास बसलेलो आहे आणि
मित्रांनो, जरा चटणी आणि मीठ आणायला राहिले, नाहीतर की नाही जरा व्यवस्थित झालं.
चटणी आणि मीठ आणायचं राहिलं, नाही तर आम्ही मासं डायरेक्ट नदीवरच करून खाल्ला असतं तळून.
भाजून खायला लावले.
तर नदीच्या काठावर कसा गणेश अं, कणसं भाजून खायला लागलाय बघा. <laughs> दाखव एक कणीस. मग त्याला ते हे लावणार नाही चटणी आणि तेल काय मीठ.
चटणी जरा इसरले, चटणी आणि मीठ इसरले, नाही तर सगळं आणलं असतं आम्ही.
जा मग गळ अडकलाय, जा जा की रे नदीत. गणा गळ अडकलाय की काय,
गणा, वाजी उतरणार टना.
जा लवकर, अडकलाय बघ गळ का खेकड्यानं पकडलाय बघ.
गण्या खेकडा.
तर मित्रांनो, आता गणेश आपला नदीमध्ये उतरणार आहे. नदीला भरपूर पाणी आहे. गणेश जवळजवळ बुडेल मला वाटतंय, पण गणेशला पवा येतंय, त्यामुळे आता त्याला आपल्याला उतरायचं आहे नदीमध्ये.
गणेश भ्या लागलाय म्हणा, गणेश भ्यालाय म्हणा,
खेकड्यानं पकडलाय गळ. तर गणेश उत्तर.
गणेश भ्यालाय म्हणा.
गणेश हे काय चड्डी बनेल काढा लागलाय, आपलं बनेल काढा लागलाय आणि जाणार आहे खाली. बघूया, जा रे. आधी कणीस खा, आधी कणीस खा, ठेव.
पिंटू दादा मागणं सीन करूया.
तर हा आमचा आचार्य का आम्हाला मा कणसं भाजून द्यायला लागलाय. तर कणसं भाजून झाल्यावर आपण सगळी कणसं खाणार आहे सगळ्यांनी.
दोन आहेत म्हणा.
दोनच आहेत.
ए, ते म्हण. माझं कर उडी मार त्याला.
तर आता गणेश जाणार आहे.
त्याचा लावा.
थांबा, तुम्हाला ते उडी मारत्याला सुळकी मार. एक दोन तीन. हा बघ, हा गळ काढ, गळ काढ.
पिंटूचं नशीब नाही वाटतं, कधीच बाजू ना.
मित्रांनो, आमच्या नदीला लय पाणी आहे बघा. वड.
काढलास?
पिंटू दा म्हणजे माझं नशीब नाही, माझं कधीच बाजू ना.
बस.
वड.
हट! हट बाजू में. तानूजी माफ करना.
काय नानोजी माफ कर ना.
तानू.
तानाजी होय.
अरे रांडली पाक पिंटू दा पिंटू.
काय करेल सकाळपासून आहे.
तर आमचं कणी खाव्या. हा.
तर मित्रांनो बघू शकता आपण अं, ज्या आपल्या मित्राने अं, कणसं भाजून दिलेले आहेत ते आम्ही खायला लागलोय. हे बघू शकता तुम्ही पण खायला या कणसं. कारण अं, शहरी भागात हे कणसं भाजण्याचा भाजून म्हणजे अं, शेतातील ब कणसं मिळत नाहीत, तर अं, कुणी विकत घ्या घ्यावे लागतात ना.
रानात येत, रानात येतात.
रानातील शेतातील रानातील शेतातले येतात.
कोल्हापुरात पन्नास ला एक.
कोल्हापुरात कोल्हापूरमध्ये कणसाची किंमत तीस ते चाळीस पन्नास रुपये आहे आणि आमच्या
आम्ही तर फुकट फुकट खातोय.
आम्ही फुकट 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 टाकीन, फुकट फुकट टाकीन.
मात्र फुकट शेतामध्ये असल्यामुळे फुकट आम्ही खातोय. तर तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे आम्ही जे कार्य करतोय कणसं खाण्याचं ते तुम्हाला कसं वाटतंय सांगा लोकांच्या
हा, आम आमची काय कार्यकर्ता दाखवतो म्हणा.
शेतात. हे आमचं कार्य करता बघू, आमचे कार्यकर्ता पळून चालले.
मी टाकतो.
या आमची दोन कार्यकर्ते.
तर तर मित्रांनो प्लीज आपला व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. म महत्त्वाचं तुम्हाला पूर्ण संपूर्ण इथून पुढची माहिती व्लॉग, विलेज व्लॉग आम्ही दाखवण्यात येतो.
marathi आपलं उन्हाळ्यातली भाषा सगळी दाखवतो म्हणा.
हम्म. करा.
येता का खायला?
भिजवलंच का काय रे पाणी?
हा.
चालू.
काय का बघ. कराय बसा बघ का दगड आहेत माझा पिंटू दा दादा टाकला काढणार आहे बघ.
तर मित्रांनो आपला गळ परत एकदा अडकलेला आहे आणि गणेशला
कट्टा आलाय.
गण्याला आलाय कट्टा.
सारखं सारखं मी गळ काढायला घालवा लागलो. एवढी दगड आहेत या दगड नदीमध्ये आमच्या, खेकडं पण तेवढीच भरपूर आहे, त्यामुळे टोपी घाल. तापा लागलं इथं उन्हानं, सकाळपासून मारा लागलं त्याला.
गणित खाऊन कुठे टाकते रे म्हणजे नदीची जरा स्वच्छता राखत नाही.
सो.
ए ए.
सत्या मला शॉर्ट व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ.
इथं कुठे? इकडे इकडे
जरा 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 तिकडे, जरा तिकडे
इथं गळ
येते की.
फोटो काढायला रे.
बोलतो का व्हिडिओ कसं असतं.